माय माऊली नमस्कार. श्रावण मास व्रतवैकल्य नागपंचमी निमित्त आपण नवनाग स्तोत्र व दोन कहाण्या अभिवाचनातून श्रवण करूया. नवनाग स्तोत्र. अनंतं वासुकीं शेषं पद्मनाभं च कंबलं शंखपालं धृतराष्ट्रच्च तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मनाः. सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. इति श्री नवनाग स्तोत्र संपूर्णम. आता आपण कहाणी ऐकूया. कहाणी नंबर एक. कहाणी नागपंचमीची. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट शहर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मासाला की नागपंचमीचा दिवस. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पंजोळी, कोणी माहेरी, अशा सर्व सुना गेल्या. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं हो. तेव्हा ती जरा खिन्न झाली. मनात माझ्या सर्व संबंधी नागोबा देव आहे असे समजून नागोबा मला माहेराहून न्यायला या असं म्हणू लागले. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली, दया आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला. त्या मुलीला नेण्यासाठी नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला होता, आत्ताच कुठून आला? तेव्हा त्यानं मुलीला विचारलं. तिने हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी नागानं तिला आपल्या वारुळात नेलं. खरी हकीकत सांगितली. फणीवर बसवून आपल्या बिळात घेऊन गेला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितलं. पुढे ती व्याली. तिची पिलं वळवळ करू लागली. ही मुलगी घाबरली, भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपट भाजली. नागिन रागावली. तिनं सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढे ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. नंतर एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागांची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपट कशाने तुटली? तिनं मुलीला मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. तिचा सूड घ्यावा म्हणून ते हिच्या घरी आले. नागपंचमीचा दिवस. कोणता दिवस? नागपंचमीचा दिवस. हिनं आपली पुष्कळ वेळ वेळ भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर भिंतीवर नागांची चित्र काढली, त्यांची पूजा केली. जवळ नागांना लाह्या, दूध ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाची पिलं पाहत होती. सरते शेवटी तिनं देवाला प्रार्थना केली. काय प्रार्थना केली? जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. हा सर्व प्रकार पाहून मनातील सर्व राग घालविला. मनात तिच्याविषयी दया आली. त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच एक नवरत्नाचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिनं हार उचलून गळ्यात घातला. तर तसा जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कहाणी नंबर दोन, शेतकऱ्याची कहाणी. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगरी एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागांचं वारूळ होतं. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच मेली व पिलं. काही वेळानं नागिन आली, आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ काही दिसेना, पिलं दिसेना. इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा नागर रक्ताने भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, याच्या नांगरानं माझी पिलं मेली, माझी पिलं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्दोष करावा असं मनात लागलं. फोफावता शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना, शेतकऱ्याला, त्याच्या बायकोला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडली. पुढं तिला असं समजलं की याची एक मुलगी परगावी, तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नाग नागी नऊ नागकुळं काढली, त्यांची पूजा केली, दुधाचा नैवेद्य दाखवला. नागाने लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या. मोठ्या आनंदानं पूजा करून प्रार्थना करते. तोही नागिन तिथं पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदानं लोळली. इकडेची प्रार्थना आपले डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई तू कोण, तुझे आईबाप कोण? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्या इतक्या भक्तीनं पुजते, आपलं व्रत पाळते, आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं हे चांगलं नव्हे. म्हणूनच विचार करूनच सर्व काही करावं लागतं असं म्हणून नागिनीनं तिला बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली, वाईट वाटलं. तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं.
ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला. शेवटी सांगितलं, इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं. नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, उकडलेलं खावं, नागोबाला नैवेद्य दाखवावा, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी तिला नागिन प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.